हॅलो, तुमचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं मी बनवते संचितसाठी पोहे आणि मी पोहे बनवत असताना संचितनेच व्हिडिओ काढला होता. तर नंतर पोहे बनवून झाले की मशीन वगैरे लावायची होती. तर इथे मी केसांसाठी तेल तयार करून ठेवले आणि नंतर आता थोड्या वेळाने डब्बीमध्ये भरून ठेवायचं. मशीन लावण्यासाठी लिक्विड वगैरे टाकलं, मशीन चालू केली. दुपारच्या वेळेसच मशीन पण लावली होती आणि मशीनला तसं पण वेळ लागत नाही, क्विकवर ठेवली होती. मग कसं वीस ते पंचवीस मिनटामध्ये होती मशीन पटकन. रेग्युलर कपडे काय जास्त घाण नसतात. नंतर दुपारच्या वेळेस थोडासा गरम गरम असा कोराचा चहा पिले. दूध आणलं होतं, दूध गरम करायला ठेवलं. पप्पा गेले होते बाहेर, पप्पाने येताना पाणीपुरी आणली. आता इथली पाणीपुरी मला तसं जास्त आवडत नाही, रगडा वगैरे काय देत नाहीत, फक्त कांदा शेव देतात आणि आंबट गोड पाणी एवढंच देतात. त्यामुळे इतकी काही टेस्टी लागत नाही, तरी पण आणले तर संपवून टाकले. चला तुमच्यासाठी पण एक पाणीपुरी तयार करते. मला रगड्यावाली पाणीपुरी खूप जास्त आवडते, गरम अशी. आता ही काय थंड होती. चला तर या पटकन खायला आणि बाय.